विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा. मारुतीच्या पारावर पक्षी खेळे झाडावर, म्हणे देवा देवा, म्हणे देवा देवा, म्हणे देवा देवा, म्हणे देवा देवा, म्हणे देवा देवा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा. रामाला वनवास, भरताला दिली गादी, रामाला वनवास. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा. हरिचंद्र राजा तारामती राणी, रोहिदास मागे पायी, कळेना कुणाला, कळेना कुणाला, कळेना कुणाला. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, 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 बेल शोभे हिरवा. विश्वकर्माने केली करणी, रोहिदास मागे पाही. कळेना कुणाला देवा, कळेना कुणाला, कळेना कुणाला देवा, कळेना कुणाला. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, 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 बेल शोभे हिरवा. रामकृष्ण हरी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.